सर्वांना नमस्कार. शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाल्यानंतर पाल्याच्या विविध प्रकारच्या दाखल्यांसाठी पालकांची लगबग सुरू होती. मुलांचे ॲडमिशन करत असताना जे शासकीय दाखले लागतात त्या संदर्भातील माहिती देण्यासंदर्भात आपण आज एका पहिल्या दाखल्याची माहिती या ठिकाणी घेणार आहोत. तो आहे तहसीलदारांकडून दिला जाणारा उत्पन्नाचा दाखला. एक वर्ष उत्पन्नाचा दाखला तीन कारणांसाठी आपल्याला मिळतो. पहिला म्हणजे शैक्षणिक कामासाठी, ज्याच्यासाठी सध्या सर्वांचीच लगबग सुरू आहे. दुसरा म्हणजे वैद्यकीय कामासाठी, तिसरा म्हणजे शासकीय कामासाठी. तर उत्पन्नाच्या दाखल्यासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या कागदपत्रांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक दाखला असतो, तो म्हणजे आपल्या परिसरातील कामगार तलाठी यांनी पारित केलेला एक वर्षाचा उत्पन्न दाखला. आणि जर तुम्हाला हा उत्पन्न दाखला नॉन क्रिमिलेअरसाठी पाहिजे असेल तर त्याच्यासाठी तलाट्यांकडून स्वतंत्रपणे नॉन क्रिमिलेअरचा जो उत्पन्न दाखला आहे तो घेणं गरजेचं आहे. कामगार तलाठी यांच्याकडून उत्पन्न दाखला घेत असताना जर तुम्ही तुमचा उत्पन्नाचा स्रोत जो आहे तो सांगितला तर ते त्या रकमेचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला देतात. कामगार तलाठी यांनी दिलेल्या उत्पन्नाच्या दाखल्यावर तो कोणासाठी हवा आहे, तसेच तो शैक्षणिक कामासाठी आहे, शासकीय कामासाठी आहे की वैद्यकीय कामासाठी आहे, याचा स्पष्ट उल्लेख त्याच्यावर असणे गरजेचे आहे. त्यासोबतच तुम्हाला उत्पन्न दाखला काढत असताना तुम्ही जर शासकीय नोकरदार असाल तर तुमचं पगारपत्रक, तुम्ही जर उद्योजक, व्यावसायिक, व्यापारी असाल आणि तुम्ही आयकरदाते असाल तर तुमचा फॉर्म नंबर 16 जो आहे तो त्यासोबत जोडणं अत्यावश्यक आहे, जेणेकरून आपला उत्पन्नाचा सोर्स जो आहे त्यानुसार कामगार तलाठीही आपल्याला दाखला देऊ शकतात व तेच कागदपत्र तुम्हाला सेतू कार्यालयामध्ये सबमिट करतानाही त्यासोबत जोडणं बंधनकारक आहे, जेणेकरून उत्पन्नाच्या दाखल्याला एखादी क्युरी लागत नाही. आणि मी उल्लेख केल्याप्रमाणे नॉन क्रिमिलेअर काढत असताना अनेकदा नागरिकांना उत्पन्नाचा दाखला कोणता जोडायचा याची माहिती नसती, तर त्यामुळे कामगार तलाट्यांकडून नॉन क्रिमिलेअरसाठीचा उत्पन्न दाखला घेताना तो स्वतंत्रपणे घ्यावा, जेणेकरून नॉन क्रिमिलेअरसाठीची कागदपत्रे जे आहेत त्यांचा संच तुमचा एकत्रित तयार होतो व दोन वेळा कामगार तलाठी कार्यालयात चक्कर मारायची आपल्याला गरज पडत नाही. म्हणजेच तहसीलदारांचा एक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी आपल्याकडे कामगार तलाठी यांचा उत्पन्नाचा दाखला असणं गरजेचं आहे. त्यासोबतच आपण जर नोकरदार असाल तर आपलं पगारपत्रकाची कॉपी जोडणं गरजेचं आहे. आपण व्यावसायिक असाल, करदाते असाल, म्हणजेच आयकर दाते आपण असाल तर त्यासाठी आपल्याला फॉर्म नंबर 16 जोडणं गरजेचं आहे. त्यासोबतच आपल्याला ration card xerox, Aadhaar card xerox ही जोडणं गरजेचं आहे. आणि बहुतांश वेळा जर आपण शेतकरी असाल तर अनेकदा कामगार तलाठी आपल्याला आपला शेतीचा उतारा त्या ठिकाणी मागतात. त्यामुळे कामगार तलाट्यांकडे जाताना आपले कागदपत्र घेऊन जाणे, तसेच कामगार तलाट्यांकडून ते सगळे दाखले मिळाल्यानंतर आपला कागदपत्राचा सेट घेऊन हा सेतूमध्ये जाताना या कागदपत्रांच्या कॉपी आपल्याबरोबर असणं अत्यंत गरजेचं आहे. आता तुमच्या तालुक्यात, तुमच्या शहरात जवळपासचे जे सेतू कार्यालय असतील त्या ठिकाणी आपण उत्पन्नाचे दाखले काढू शकता. साधारणतः 2 ते 4 दिवसामध्ये हा दाखला आपल्याला मिळतो आणि तो कोणत्या कारणासाठी आपल्याला पाहिजे आहे त्याचं मेन्शन आपण तिथं केलेलं अत्यंत गरजेचं असतं. शैक्षणिक कारण, शासकीय कारण किंवा वैद्यकीय कारण या तीन कारणांसाठी आपल्याला उत्पन्नाचा दाखला हा तहसीलदारांकडून पारित केला जातो. बऱ्याचदा आपण अशा प्रकारचे शैक्षणिक दाखले काढण्यासाठी कॉलेजकडून किंवा शाळेकडून मागणी केल्यानंतर ते दाखले काढण्यासाठी सेतू कार्यालयांमध्ये, तलाठी कार्यालयांमध्ये जातो. परंतु असे न करता नवे आर्थिक वर्ष एप्रिलमध्ये सुरू झाल्यानंतर आपण अशा प्रकारचे दाखले सेतू कार्यालयांमधून काढून घेतले तर शैक्षणिक वर्ष सुरू झाल्यानंतर जी सेतू कार्यालयांमध्ये होणारी गर्दी आहे त्यामध्ये आपल्याला फारसं अडकावं लागणार नाही व आपल्या पाल्याच्या शैक्षणिक वाटचालीत कोणताही अडथळा येणार नाही. शहरातील, ग्रामीण भागातील, गावातील जवळपासच्या सेतू कार्यालयांमधून शैक्षणिक वर्ष सुरू होण्याच्या आधी, आर्थिक वर्ष सुरू झाल्यानंतर हे दाखले काढले तर फारशी धावपळ आपली होणार नाही, इतका सल्ला मी या निमित्ताने आपल्याला देईल. आपल्याला मी दिलेली माहिती ही उपयुक्त वाटत असेल, तसेच अशा प्रकारची माहिती आपल्याला आपल्या यूट्यूबद्वारे मिळवायची असेल आणि आपण अजूनही माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावे ही आपणास विनंती करतो आणि आजच्या दिवसापुरती या व्हिडिओमधून रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.